अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे गुरुवार, स्वामींचा वार आहे. तर सर्व स्वामी सेवेकऱ्यांना गुरुवार म्हटलं की एक वेगळाच उत्साह येतो आणि सेवा करण्याची एक वेगळीच एनर्जी पण येते. तर गुरुवारी स्वामींची कोणती सेवा करावी आणि ही सेवा स्वामींना सगळ्यात जास्त आवडते आणि आपण ही सेवा रोज करायलाच पाहिजे. बरेच स्वामी सेवेकरी ही सेवा रोज करतात आणि ह्या सेवेबद्दल तुम्हाला बरीचशी माहितीसुद्धा मिळालेली असेलच. तर बघा, पण नवीन सबस्क्रायबरसाठी, नवीन सेवेकऱ्यांसाठी ही माहिती अत्यंत महत्त्वाची आहे. तर ही सेवा म्हणजे प्रत्येक गुरुवारी नाही तर रोज आपण करायला पाहिजे. तर उद्या गुरुवार आहे, उद्यापासून सुरुवात करू शकता. तर बघा, आपल्या जवळपास केंद्र असेल तर आवर्जून गुरुवारी केंद्रामध्ये जावा. त्रिकाळ आरतीपैकी एक आरती कोणती अटेंड करावी. त्याचबरोबर कारण आपण जेव्हा स्वामींच्या आरती चालू असते त्यावेळेस स्वामींसमोर आपण हात जोडून उभे असतो, तेव्हा स्वामींच्या फोटोमधून, स्वामींच्या मूर्तीमधून जे काही ऊर्जा बाहेर पडत असते ती आपल्या अंगावर जर पडली तर आपल्या अंगातले सगळे दोष, सगळे विकार नाहीसे होत असतात आणि आपल्याला कोणाचीही नजर किंवा आपल्याला कोणाची बाधा बाहेरची होत नाही. स्वामींची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होत असते. त्याच्यामुळं आरतीचं खूप जास्त महत्त्व आहे. त्याच्यामुळं आरती एक का होईना अटेंड करावी. पुरुष असतील तर पुरुषांनी गुरुवारचा उपवास आवर्जून करावा, याने आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होत असतं, गुरूंचा भरभरून आपल्याला आशीर्वाद मिळत असतो. त्याच्यानंतर स्वामींची काय सेवा करावी, तर स्वामींच्या तशा भरपूर अशा सेवा आहेत, पण ह्या दोन ज्या सेवा आहेत ना त्या अत्यंत महत्त्वाच्या आहेत. म्हणजे आपल्या रोजच्या जीवनामध्ये आपल्याला येणाऱ्या छोट्या छोट्या अडचणीपासून सुद्धा या सेवा आपल्याला वाचवत असतात. म्हणजे रोज स्वामींची साथ, रोज स्वामींची संगत, रोज स्वामींचं पाठबळ, आपल्या पावलोपावली स्वामी आपल्याला साथ देत असतात ह्या सेवेमुळे. त्याच्यामुळे ही सेवा रोज करावी आणि उद्या गुरुवार आहे, तुम्ही नसल करा तर उद्यापासून नक्की सुरुवात करा. तर ती सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृतमधले 3 अध्याय आणि 11 माळी स्वामी समर्थ महाराजांचा जप. आपण म्हणतो की ह्या सेवेनं काय होतं, ह्या सेवेनं खूप मोठी ताकद आपल्याला मिळत असते. आणि जी लोकं ही सेवा करतात रोज आणि एखाद्या वेळेस जर त्यांनी ही सेवा जर नाही केली तर त्यांच्या रोजच्या नाही केली तर बघा त्यांना करमत नाही, म्हणजे काहीतरी चुकल्या चुकल्यासारखं वाटतं.
आणि ही सेवा खरंच इतकी महत्त्वाची आहे ना, आपण जर ह्या सेवेची सवय जर लावली, इतकी सवय ह्या सेवेची लावून घ्यायची की ही सेवा दिवसभरातून नाही झाली आणि आपल्याकडून म्हणजे कामानिमित्त आपल्याकडून होत नाही, पण आपण जेव्हा संध्याकाळी झोपतो तेव्हा आपल्याला आपली जागा आपल्याला झोपू नाही दिली पाहिजे, इतकी ह्या सेवेची ओढ लागली पाहिजे. म्हणजे आपण झोपलेलं उठून सेवा करायला लागलो पाहिजे, इतकी ओढ या सेवेची आपल्याला लागली पाहिजे. म्हणजे स्वामींच्या रूढ विश्वास स्वामीबद्दल आणि स्वामींची जी काही सेवा आहे तिच्यावर विश्वास, स्वामींवर विश्वास असेल ना तर आपल्याला अशी सवय लागून जाते आणि स्वामी आपल्याकडून सेवा करून घेतात. त्याच्यामुळे ही सेवा आवर्जून करावी आणि ही सेवा खूप महत्त्वाची आहे. स्वामी चरित्र सारामृत स्वामींचा आत्मा आहे, स्वामींच्या लीला त्याच्यामध्ये दिलेल्या आहेत. स्वामी कसे होते ते आपल्याला कळतं, स्वामींचे सेवेकरी कसे होते ते आपल्याला समजतं आणि मग आपण तसे वागायला लागतो. तर नक्कीच उद्यापासून या सेवेला सुरुवात करा. उद्या गुरुवार आहे तर पूर्ण स्वामी चरित्र सारामृतचा पूर्ण ग्रंथ त्याचं पारायण तुम्ही करू शकता. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या जपामध्ये म्हणजे ह्या मंत्रामध्ये इतकी ताकद आहे ना की आपण म्हणतो ना की श्री स्वामी समर्थ मंत्र जपावा अहोरात्र तेने सर्वार्थ पाविजे. म्हणजे ह्या जपामुळे हे जप आपण केल्यावर आपल्याला सर्व काही मिळून जातं. आपल्याला कोणत्याच गोष्टीची कमी स्वामी पडू देत नाही. आपलं गुरुबळ स्ट्रॉंग होतं, गुरूंची साथ आपल्याला मिळत असते. प्रत्येक संकटांना आपले गुरु आपल्यासाठी धावून येत असतात. त्याच्यामुळे जपामध्ये खूप ताकद असते. नामस्मरणा इतकी ताकद कोणत्याच गोष्टीमध्ये नाही. त्याच्यामुळे सतत 11च माळी जप नाही तर सतत मुखी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप नेहमी असावा. तर ही सेवा उद्या आवर्जून करा, सगळ्यांनी करा. रोज तुम्हाला करणं होत नाहीत, कमीत कमी उद्या करा. स्वामींच्या केंद्रात जाऊन स्वामींचं दर्शन घ्या, म्हणजे आपल्याला आपल्या गुरूंची ओढ लागते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.